हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? तर आजच्या ब्लॉगची सुरुवात आहे तापडिया सिटी सेंटरमधून. आज आम्हाला इथं व्हिडिओ बनवायला जायचं होतं. ॲक्च्युली इथं मदर्स डेसाठी खूप छान यांनी एक इव्हेंट ठेवलेले आहे. खूप छान त्यांनी स्पर्धा ठेवलेली आहे, जशी आहे की बा मुलगी मम्मीसाठी काय गुड एक मेसेज देते आणि दोघा मम्मी मम्मीचे आणि मुलीचे रॅम्प वॉक आणि म्हणजे मॉम डॉटर सन वगैरे आणि त्यांचे ड्रेसिंग सेन्स सेम सेम आणि तसेच बा अजून डान्सिंग स्पर्धा, असे खूप काही त्यांनी तिथे असे कंटेस्ट ठेवलेले आहे. आणि फोटोचं पण कंटेस्ट आहे की फोटो काढून टी सी सीला टॅग करायचे. त्याच्यामध्ये त्यांनी प्राईस ठेवले आहे दहा हजार, पाच हजार, तीन हजार आणि हे कुपन एक महिन्यापर्यंत फ्री राहणार आहे टी सी सीमध्ये. त्यानंतर आम्ही बसलो तिथे गेम खेळायला, खूप मजा आली. मी तर इतकी ओरडत होती की भयंकर.
चष्मा गेला.
अरे बापरे,
ब्लर ब्लर दिसत सगळं.
तर मग ते खाली करावं लागते ते नाकावर, तुला तेच म्हटलं, ते खाली करावं लागते ते क्लिअर.
चला.
हा ना, अरे मला ब्लर दिसलं, मम्मी खाली मला क्लिअर दिसलं. ठीक आहे ना,
चला.
बस बस चला बस. नाही उचल अगं मग काय घेऊ ना,
सही.
तर आम्ही आलो तापड्यामधून. तुम्हाला सांगितलं काय काय तिकडे ऑफर आहे आता काय नाही. आणि हो, आज दहा तारीख आहे, उद्या अकरा तारखेला आमची ॲनिव्हर्सरी आहे. नऊ वर्ष झाले लग्नाले आणि उद्या अकरा तारीख, आज दहा तारीख. आज होती हळद का हो?
हो.
आज होती हळद. आणि आम्हाला म्हणजे ते ह
आणि मी पा नऊ वर्षापासून झाडू हातातच आहे, सुटला नाही म्हटलं.
झाडू आहे का तो पोचा आहे?
हा पोचा आहे मग.
नाही, आजच्या दिवसाची अशी आठवण आहे. आज होती हळद आणि आम्हाला आमच्याच हळदीची आम्हाला सोय नाही. यांची तर हळद चांगली झाली मस्त, पुरी detail D J V J.
हा,
माया हळदीचा पत्ताही नव्हता, म्हणजे घरच्या होती, घरच्या घरीच होती.
बरोबर आहे.
मला ऐन वेळेवर माहीत पडलं होतं की हळदीची साडी असते मामाच्या इकडून, तर होती नाही साडी.
नाही.
मग मी गेली वेळेवर आणि एक सव्वाशे रुपयाली की एकशे वीस रुपयाली साडी आणली. म्हटलं जाऊ द्या, म्हटलं आजचा दिवसच आहे, म्हटलं भागून घ्या. सगळेजण म्हणे हे सजली नाही, काही नाही, मेकअप नाही, नाही. आजकालच्या पोरी तर बाप्पा बाप्पा हळदीत पाहायला सा पाहा म्हणतात फक्त मले. हे पण आमची भूती.
बरोबर आहे.
तर अशी आहे ते गत. पण काही नाही, मजा आली. आणि हळदीच्या दिवशी आमच्या दोघांचे फोन काय होते, अरे ते कॅटरेसवाल्याला सांगितलं काय, कॅटरेसवाल्याला बरोबर सांगितलं काय, याचे पैसे दिले काय, त्याचे पैसे दिले काय. हळदीच्या दिवशीची गोष्ट.
तर सरक ना तिकडे, इकडं तर सरक, पूर्ण जागा घेऊन घेता तू.
वेळ हळदीच्या दिवशी रात्री वेळेवर मग डी जे आणला वेळेवर. मग एक दिवस डी जे वाजला. तुमच्या इथे किती दिवस डी जे होता?
आपले तर पूर्ण तीन दिवस डीजे होता.
तीन दिवस बम नाचले, बम खुश होते.
मा लग्नात मी एकटाच नाचो.
<laughs>
मी मा लग्नात मी एकटाच नाचू राहिलो आणि एकटाच वाटते हे गाणं लावलं ते गाणं, मी एकटा कोणी नाचो की नाही नाचो, हातात नारळ होतो मस्त आणि चालू बाय मस्त ढिंच्याक ढिंच्याक ढिंच्याक. काय विचारता आपली, आपल्या जीवनाचा आनंद आपण स्वतःच घ्यायचा.
लाईन आमच्या इकडं. हम्म.
मला मी सांगतो, ये रे तू, तू ये रे तो म्हणते नाही नाही मला बरं नाही तूच नाच. काय ले नाचायला भेटते नाचून घ्यायचं, रडायला भेटते तर रडून घ्यायचं, फिरायला भेटते फिरून घ्यायचं.
असं होतं. आज एकदम हळदीची आठवण आली, जुने हळदीचे फोटो पाहिले.
हम्म.
म्हटलं काय कशी वेळ <chuckles>
थोडंसं तिकडे होते का पूर्ण एवढे, हा एवढे आहे ना इकडे जागा.
कशी वेळ होती नाही हो ते लग्नाच्या वेळेस.
नाही खरोखर तो दिवस आठवला का नाही तर खूप वाईट वाटते, म्हणजे कसं तरी होते ते. आम्ही म्हणजे हिची हळद चालू इकडे,
फोन चालू इकडे,
फोन चालू इकडे. त्याच्यानंतर मग आमचं ज्या दिवशी रिसेप्शन होतं, रिसेप्शनच्या दिवशी आम्ही दोघं स्टेजवर, लोक आम्हाला भेटायला येऊन राहिले, खूप छान अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन, हे ते. आणि आमचं आम्हाला फोन चालू आचार्याचे, भैया चक्कर खतम हो गई, दस किलो, हां दस किलो भेज दो.
चक्कर नाही शक्कर.
आता सांगा त्या स्टेजवर उभं, तू तरी डबल आलीस का इथं मुंडकं तू दाबून का राहिली अशी इकडे होणार मंदा मग का अशी ते कन्ना कन्ना देऊ का तुला मी?
<laughs> अशी गोष्ट झाली ते. आज थोडंसं मन हे झालं का हो आजच्या दिवसाची, नऊ वर्षापूर्वी.
हम्म. नऊ वर्षाचं.
आणि म्हणजे लग्न तर क- लग्न होतं आमचं, पण आम्हालाच टेन्शन होतं खर्चाचं.
हम्म.
काय हो? विचार झाला होता आमचा की बा कोर्ट मॅरेज करून घरी आणायचं, पण यांच्या आईची इच्छा होती की हे करा बा, लग्न झालं पाहिजे, मंडप असला पाहिजे, जेवणं झाले पाहिजे, घोड्या नवरदेव घोड्यावर बसला पाहिजे.
नाही पण आता माझी गोष्ट तर ठीक आहे. हम्म. घोड्यावर बसला पाहिजे.
आणि नवरदेवानं नुकतंच घर काढलं होतं बांधाले, घर आणि लग्न सोबत आलं होतं, तर बिचारा नवरदेव घोड्यावरही नाही बसला.
हम्म.
बरं तुम्ही घोड्यावर काहून नाही बसले तुम्ही सांगा. <laughs>
घोड्यावर काय बसूच नाही दिलं कोण. <chuckles>
अहो पायच नाही पुरे त्याचे, ते घोड्यावर चढून ते बसायचे वरच्या वरच राहायचे असं सांग ना.
पण माहिती आहे काय, प्रत्येक पोरीची एक इच्छा राहते की आपलं लग्न असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे.
हम्म.
पण इथं मग बायकोनं स्वतः स्वतःच तिनं सगळ्या काही गोष्टी मॅनेज केल्या, घराचा सगळं किराणा हे ते, आणि अशा अ, खूप कमी आ- कमी पोरी आहे की स्वतःच्या लग्नाची काळजी स्वतःलाच, हे आणायचं आहे, ते आणायचं आहे.
हो. हां. हं. हं.
ॲक्च्युली मी पण आम्ही फोनवर बोलणं चालू, काय चालू आहे परिस्थिती, काय फीडबॅक आहे, तर ते आता ऐकून माहिती आहे का, मी पण काही करू शकत नव्हतो आणि ते पण आहे.
हां. करू शकत नाही, मी पण काही करू शकत नाही.
कारण की जे काही गोष्टी आहेत ते दोघांनीच करणं होतं आणि त्या गोष्टी कोणाला सांगू नाही शकत होतो.
पैशाचाच प्रॉब्लेम. आता कसं होतं, आम्ही तसंच कोर्ट मॅरेज करून साधं घरी आणलं, साधं जेवण दिलं असतं. पण नाही, या माझ्या आईवडिलांचं तर काही नव्हतं एवढं, पण यांच्या आईवडिलांची जी इच्छा होती ते पूर्ण करायची होती, म्हणून मग थोडंसं आम्ही छातीला माती लावली.
हं. हं. कारण की घरचं कसं शेवटलं लग्न होतं.
तरी बाबांना माहिती आहे पूर्ण किराणा भरला होता सर.
थोडीशी सरक आहे तिकडे. हां, असं असं फ्रेममध्ये राह ना बरोबर.
<chuckles> बाबानं पूर्ण किराणा भरला होता.
हा डबल आलीच समोर. अशी फ्रेममध्ये मी कसं बरोबर एका ठिकाणी जागा पकडून ना.
बाबानं, यांच्या बाबानं किराणा म्हणजे माझ्या सासरे बुवानं किराणा भरला होता. हं.
बाबानं किराण्याची मदत केली.
माझ्या हळदीच्या दिवशी नातेवाईक एकही नव्हतं, पूर्ण मोहल्ल्यातले लोक होते.
हं. सगळ्यांना पाठ टाकून दिली होती इले.
जाऊ द्या, जाऊ द्या ना, पूर्ण मोहल्ल्यातले लोक होते, वहिनी, त्यामुळं तेच माझी फॅमिली आहे, तेच माझे नातेवाईक आहे. पूर्ण ए टू झेड एरिया होता. हळदीचे काही आता फोटो बिटो पाहिजे तुम्ही असं तर मी तुम्हाला दाखवतो ते हळदीचे फोटो. आपल्या पी सीत आहे सर ते, पण पी सी बंद आहे.
हं. लाईन आली की चालू होऊन जाते ना.
होते का पी सी चालू?
हां.
आमची तर अजून सध्या कामच चालू आहे घराचं.
काम म्हणजे कवडीचं नाही, फुरसत एक मिनिटाची नाही, अशी गोष्ट आहे आमच्यावाली.
काय करा आता, ठीक आहे.
काय सांगा.
आज अ, थोडंसं असं मन हे आहे, म्हणजे कसं हॅपी पण आहे, पण ते दिवस आठवले की ते थोडंसं ते ते बॅकलॉग गेलं नऊ वर्ष एकदम.
ते ते आठवलं की हां, येस, येस. हां, हां.
काय दिवस म्हणजे.
आणि खरोखर राजू, तुम्ही मला तर काहीच तुम्ही बधाई दिली नाही. मी नऊ वर्ष या बाईला झेललं म्हणजे काय मानावं लागेल मला.
अ?
इन्कम हो.
पण आज अशी म्हणजे आज अ, अचानकच आठवण आली मला, थोड्याशा डोळ्यात पाणी आलं होतं मला हळदीचं आज आठवून एकदम सिच्युएशन.
<chuckles> नाही, नाही. स्वाभाविक आहे, येणंच आहे. कारण की तो एक अ, जीवनातला सगळ्यात मोठा आनंदाचा क्षण राहते, की त्यावेळेस एक अ, घरच्यांनी खूप मोठी म्हणजे मदत करायला पाहिजे होती. पण त्यावेळेस जे आपल्याला तो आनंद घेण्याचा जो मजा राहते, ते आपण करायला पाहिजे, तर उलट ते आपल्यालाच ते इकडून पैसे देऊन.
हं. आज मी असे काही जुन्या आठवणी आल्या की कोमातच चालली जातो.
हं.
<laughs> प्युअर कोमात जातो मी.
काय म्हटलं कोमल?
कोमात.
हां, कोमा.
कोमट कोमलच आठवते काय, कोमलच आठवते काय नाही ना.
नाही मला कोम अच्छा कोमल.
कोमात कोमात कोमात.
हां.
हं.
तू डबल आलीच इकडे आहे ना, तुला असं इकडं इकडं कोण वागतो असं इकडं कन्ना देऊ का तुला, अशी अशी राही ना.
चला. तर असं मित्रांनो, तर आठवलं. पण एक आयुष्यात एक गोष्ट मी शिकली की कशी परिस्थिती असो, कशी हार नाही मानायची, फेस करत जायची.
बस एक्झॅक्टली.
तुम्ही फेस केला, तो फेस तुम्ही फेस केला की सगळं छान आहे, सर्व छान.
तू फेस फेस. हं.
तर असो आज एकदम हळदीची आठवण होती, थोडीशी इमोशनल झाली होती. तशी दोन तीन दिवसापासून डोक्यामुळे मी परेशान होती. आज थोडं रिलॅक्स आहे आणि त्या रिलॅक्सेशन काय म्हणते ते रिलॅक्सेशनमध्ये मला आता अं, एकदम आज आठवलं की उद्या ॲनिव्हर्सरी आहे, आज दहा तारीख, आज हळदीचं चालू होतं घरी, तर पूर्ण बॅकलॉग आठवला म्हणून थोडंसं मन हे झालं.
हं. ॲक्चुअली मी हिला कुठेतरी बाहेर घेऊन जाणार होतो, पण मला डोक्यात असे विचार चालू होते, की म्हटलं आता हिचं डोकं आणखी बाहेर प्रवास.
कुठे बाहेर घेऊन चालले होते? आज आज नाही, उद्या जाऊ ना, अकरा तारीख.
हो ना, तेच ते. तर पण डोक्यामुळे मी पण थोडं कन्फ्यूज आहो.
पाहू आम्ही आता यंदा ॲनिव्हर्सरी पाहू आता कशी क साजरी करायची आहे. पण असं आज होती हळद, हळदीचे थोडेसे छोटे मोठे किस्से सांगितले, तसे तर भरपूर किस्से आहे. जो स्टॉकर तुम्ही जे पाहिला ते तो लग्नाच्या अगोदरचा पार्ट होता.
हं.
लग्नाच्या नंतर पण आम्ही दोघांनी मिळून काय फेस केलं, कसं निघालो आम्ही सिच्युएशनमधून, साथ देत, भांडत बिंडत का हो?
हं.
भांडणे भांडणे पण होते, असं काही हे नाही आहे की लय भांडणं होते.
एक्झॅक्टली. नाही, नाही. ॲक्चे ॲक्चुअली भांडणं होत नाही. मी जाणून करतो भांडणं. तुम्हाला खरं-खरं सांगतो मी. मी जाणून करतो. कारण की ते काय आहे, मी गोड जास्त खातो, इतकं म्हणजे अजीर्ण होऊन जाते ते मले. म्हणून मग थोडंसं कडे.
बस झालं असं, चला आता जास्त पकवू आहे हे, असं म्हणजे चालू झाली की लय पकवते मग.
हं.
पण असा होता माझ्या आजचा छोटासा व्लॉग. उद्या आहे ॲनिव्हर्सरी, उद्या पाहू आता कसं काय करणार आहे ते पण तुम्हाला माझ्या व्लॉगमध्ये पाहायला भेटेल. तर कसं वाटलं माझ्या व्लॉग मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय मित्रांनो.